आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताचे महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या सविस्तर. दुसरी अपडेट आहे अधिसंख्य पदाबाबत मुदतवाढ, पाहूया सविस्तर. 16 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या काही महत्त्वपूर्ण घडामोडी समोर येत आहे. सविस्तर महत्त्वपूर्ण घडामोडी पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. महागाई भत्ता राज्य शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै 2024चा केंद्र सरकारप्रमाणे 3% DA वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी वित्त विभागाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचे कामकाज पूर्ण झालेले असून सदर वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालास राज्य शासनाकडून येत्या अर्थसंकल्पात मंजुरी दिली जाण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग लागू केल्यानंतर केंद्र सरकारच्या आठवा वेतन आयोगाचा अभ्यास करून राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्यात येईल. म्हणजेच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सन 2026मध्ये आठवा वेतन आयोग लागू होईल, राज्य कर्मचाऱ्यांना सन 2029पर्यंत आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. कर्मचारी शासन निर्णय 14/2/2025 अधिसंख्य पदांना मुदतवाढ. राखीव पदावर नियुक्त झालेल्या परंतु जात वैधता प्रमाणपत्र सादर न केलेल्या कर्मचाऱ्याकरिता निर्माण करण्यात आलेल्या अधिसंख्य पदात मुदतवाढ देण्याबाबत कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग मार्फत दिनांक 14/2/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील अशासकीय अनुदानित संस्थांमधील अनुसूचित जमाती प्रवर्गातून नियुक्ती झालेले तथापि जात प्रमाणपत्र सादर न करून शकलेल्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले आहेत. सदर अधिसंख्य पदाची कालावधी 6/5/2024 रोजी संपुष्टात आला आहे. सदर पदांना सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 14/12/2022 रोजीच्या तरतुदीनुसार एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुढील 11 महिन्याकरता दिनांक 8/5/2024 ते दिनांक 7/4/2025पर्यंत किंवा सदर अधिसंख्य पदावरील कर्मचारी सेवेत राहिले असते तर ते ज्या दिनांकाला सेवानिवृत्त झाले असते त्या दिनांकापर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत तरतुदीच्या अधीन राहून मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर कर्मचाऱ्यांचे नावे सदर शासन निर्णयातील प्रपत्रामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. सदर कर्मचाऱ्यांच्या अधिसंख्य पदावरील मुदतवाढीस सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 14/12/2022 नुसार देण्यात आलेला तांत्रिक खंड हा सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 4 ऑक्टोबर 2024मधील तरतुदीनुसार सर्व सेवाविषयक पदोन्नती अनुकंपा धोरण वगळून व सेवानिवृत्तीविषयक लाभासाठी समापित करण्यात येत आहे.